हो मैं निकला गाड़ी लेके रस्ते पे, वो सड़क पे एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया. अरे एक खेकड्या, उठकी पटकन, कशाला पडलाय असं? बटाटे कोण निवडायचं? अरे एक करतो की, कशाला बुम मारा लागलायस? माझा मी बटाटे निवडतो, तू तुझं काम कर. मी जरा माझी कंबर सरळ करतो, लई दुखा लागली. कोंबड्याची टांग, सकाळपासून फक्त दोनच पोते बटाटे निवडल्यात आणि एवढ्या लवकर तुझ्या कंबरमध्ये दुखा लागलं. हे बघ पप्प्या, आम्हाला 400 रुपयेच मिळायला लागल्यात. आम्ही 400 रुपयाच्या हिशोबानेच काम करणार. जर शेतवाला मालक आला ना तर त्याला सांगणार मी मगासपासून हे असंच बटाट्यांवर झोपलाय म्हणून. अरे जा, सांग जा जा, तो काय शेताला मालक काय माझ्या डोक्यावर आणखी केस उगवणार आहे?
अरे पप्प्या, माझ्या पोटात लई जोराने दुखा लागले रे, मी जाऊन येतो जरा बाथरूमला.
होय रे म्हाताऱ्या, तुला काय काय आलंय की नाही सगळं करून यायचं जा, सगळे पैसे मीच घेतो.
होय रे खेबड्या, पैसे तर आम्हाला द्यायचं, एकटा घेतोस म्हण. आम्ही काय इथं काय झक मारा लागलोय?
होय होय म्हाताऱ्या, लई काम केला नाहीस काय तू सकाळपासून? सकाळपासून फक्त एक भुट्टी तेवढी बटाट्याची निवडून बसलायस आणि तुला 400 रुपये पाहिजे होय? अरे म्हाताऱ्या, तू एक काम कर, पटपट पटपट हे बटाटे निवड. आपण काय करूया, रात्री हेच बटाटे घेऊन जाऊया घरी.
होय होय खेकडा, बरोबर सांगा लागलायस तू. मी तर ना शर्टाच्या आत घालून घेऊन जातो बटाटे आणि रात्री ना मस्त बटाट्याचे पराठे बनवायला लावतो घरात.
मी जातो आणि घरात वडापाव तयार करायला लावतो. मस्त मजा येईल या वडापाव खायला. कोंबड्याची टांग, तुमच्या दोघांवर मला एवढा राग यायला लागलाय, 400 रुपये पाहिजे म्हणून आरामात बसल्यात दोघं पण. अहो पप्पा, मला लई जोराने लघवी आली आहे, मी लघवी करून येऊ? अरे एक ठेंगण्या, काम तर काडीचा करा लागला नाहीस, उगाचच येऊन इथं डोक्यावर नाचा लागलायस. उगाचच लघवी आली लघवी आली लघवी आली करत बसलायस. गपगुमान बस इथं.
काय रे ये पोराला लघवी आली म्हणा लागलाय ना, मग काय इथंच करणार का काय? मी काय करतो माहीत आहे, एक बाटली घेऊन येतो आणि कवा लघवी त्या बघ तेव्हा त्या बाटलीत लघवी करतोय आरामात बसून एकदम, कुठं जायला लागत नाही काय नाही. कोंबड्याची टांग तुझी. अरे खेकड्या, गपगुमान बटाटे निवड, किती उशीर झाला असंच बसलायस आरामात. अरे पप्प्या, उगाचच कशाला एवढं टेन्शन घ्यायला लागलायस, आरामात काम करायचं, जीवनाचे मजे घ्यायचे मजे. अरे खेकड्या, मालक आला ना तर सगळ्यांनाच नागडा करून मारील आपल्याला. लई जोराने मला तर ताण लागल्या. पहिला एक दारूची बाटली गटकतो, नंतर तुझे बटाटे निवडत बसतो.
अरे पप्प्या, होय बघ बरोबर. एक काम करतो, एक दारूची बाटली आण, म्हणजे तासाभरात सगळे बटाटे निवडतो आम्ही.
अरे पप्प्या, कुठून उचलून घेऊन आलायस रे या माकडांना? काम तर गाडीचं करायला लागले नाही, नुसता मजा करत बसल्या तिथं. मला काय माहीत हे असं करतील, नाहीतर यांना बरोबर आणलोच नसतो.
होय रे पप्प्या, झाले काय बटाटे निवडून?
अहो मालक, निवडा लागलोय की बटाटे, संध्याकाळपर्यंत तुम्हाला सगळे बटाटे निवडून देतो.
अरे ये फिकारड्यानो, तुम्ही बटाटे निवडा लागलाय का सगळ्या माझ्या बटाट्यांचा सत्यानाश करा लागलाय? माझे बटाटे बिघडले ना तर तुम्हाला एकट्याला पण एक रुपया सुद्धा देणार नाही.
अहो मालक, अहो मालक, असं का राग करायला लागलाय? देतो म्हटलो ना संध्याकाळपर्यंत तुमचे सगळे बटाटे निवडून.
तुम्ही बटाटे निवडा लागलाय काय माझे बटाटे सगळे खराब करा लागल्यात? ह्यो बघ, ह्यो खेकडा कसं माझ्या बटाट्यांवर झोपलाय आणि बटाटे सगळे छिल्ले जाणार नाही.
अहो अहो मालक, माझ्याने कुठं बटाटे सुले जातात, माझं तर फक्त 5 किलो वजन आहे.
ते सगळं राहू दे, तुझं 5 किलो वजन असू दे नाहीतर 10 किलो वजन असू दे, मला सांग तू या बटाट्यांवर का झोपलायस? तू ह्या बटाट्यांवर तू पादला विदलास तर सगळे माझे बटाटे बाद होणार.
अहो मालक, माझ्या पादण्याचा वास येत नाही, सुगंध येतो सुगंध, त्याने तुमच्या बटाट्यांमध्ये पण सुगंध येईल.
अरे ये खेकड्या, गपगुमान सांगा लागले, तू खाली उतर, तुझ्या पादण्यामुळं कुठं तर माझे बटाटे सगळे खराब होणार. उतर तू खाली, कशाला मला दमवा लागलायस? अहो मालक, माझं जरा ऐका की. हां बोंबल आता म्हाताऱ्या, तुला काय म्हणायचं आहे?
अहो मालक, एक काम करा की, तुमचं काम चालूच आहे ना, आम्ही बटाटे निवडा लागलोच की, तुम्ही एक काम करा, मस्तपैकी एक दारूची बाटली मागवा, तुमचं काम भरभर भरभर करतो बघा मग. कोंबड्याची टांग, तुम्हाला दारूची बाटली पाहिजे होय? तुमच्यावर खर्च केवढं करायचं, माझे तर बटाटे पण तेवढे पैशाचे होत नाही जेवढं तुमचं खर्च आहे.
अहो मालक, मग मला एक चड्डी घेऊन द्या की.
अरे ये नागड्या, तू काय माझ्या घरी पैदा झालेस काय, तुला चड्डी बन्यान घेऊन आलायला?
अहो मालक, तुमच्या रानात बटाटे लई भारी निघायला लागल्यात. एक काम करा, तुम्ही आमचं जरा तोंड गोड करून टाका.
आम्हाला विचार, आम्ही किती काम केलं या शेतात, सगळे माझ्या पायाचे सालपट गेलीत आणि तुम्हाला तोंडगोड करायचं लागले.
अहो मालक, तुम्ही एक काम करा, आमचं तोंड गोड करू नका, माझ्यासाठी एक 50 रुपयाली फेअर लवली आणा. मी बटाटे निवडून निवडून काळी झालोय.
होय ग ये काळी माता, पहिला तर ऐश्वर्या राय नव्हतीस काय, आता माझे बटाटे निवडून निवडून काळी झाली असते.
अहो मालक, मी पहिले एवढी काळी नव्हती, तुमचं हे बटाटे निवडून निवडून मी एवढी काळी झालोय.
देतो देतो तुम्हाला सगळ्यांना काय पाहिजे ते सगळं देतो, पण रात्रीपर्यंत माझे हे सगळे बटाटे तुम्हाला निवडायला पाहिजे.